श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पंचवीस जूनला म्हणजेच बुधवारी आलेली आहे ज्येष्ठ अमावस्या. या ज्येष्ठ अमावस्येला दर्श अमावस्या देखील म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथीही येते आणि प्रत्येक अमावस्येचे महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. ज्येष्ठ अमावस्या यामध्येच या शब्दाचा अर्थ आपल्याला दडलेला दिसून येतो. ज्येष्ठ अमावस्या ही आपल्याला आपल्या पितरांना समर्पित असते. दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला ज्येष्ठ अमावस्या ही साजरी केली जाते. ज्येष्ठ अमावस्या ही कृष्ण पक्षाच्या पंधराव्या तिथीला येते आणि सध्या मराठी ज्येष्ठ महिना हा सुरू आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग तयार होत आहे आणि सर्वार्थ सिद्धी योगात केलेले कार्य, केलेले पुण्य हे खूप यशस्वी ठरते असेच आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितले जाते. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी लोक आपल्या पितरांसाठी स्नान, दान, तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करतात, ज्यामुळे प्रखर पितृदोषापासून सुटका मिळते. ज्येष्ठ अमावस्येला प्रारंभ हा मंगळवारी चोवीस जूनला सायंकाळी सात वाजता सुरू होत आहे आणि तिथी ही बुधवारी म्हणजेच पंचवीस जूनला दुपारी चार वाजून सम पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे उदयातिथीनुसार ज्येष्ठ अमावस्या ही बुधवारी पंचवीस जून रोजी असणार आहे. ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी स्नानाला, दानाला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते, कारण या ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी ज्येष्ठ हा महिना संपून आषाढ महिन्याची सुरुवात होत असते आणि आषाढ हा जो महिना आहे तर हा अत्यंत शुभ आणि पवित्र मानला जातो. म्हणून ज्येष्ठ महि अमावस्येला स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती स्नान करत असतात आणि पवित्र तीर्थक्षेत्री स्नान केल्याने आपल्याला अनंत पुण्याची प्राप्ती होत असते. जीवनातील सर्व अडचणी ह्या दूर होतात आणि परंतु सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच आपल्याला उद्या म्हणजेच बुधवारी ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू जी आहे तर ती टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने आपल्याला पवित्र गंगेवरती स्नान केल्याचं पुण्य प्राप्त होईल आणि जीवनातील सर्व शत्रू नष्ट होऊन सात पिढ्यांचा प्रखर पितृदोष हा देखील नष्ट होईल आणि तुमच्या कुटुंबावर कधीही वाईट संकट येणार नाही, विघ्न अडचणी येणार नाहीत. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ह्या पूर्ण होतील. तर अशी कोणती वस्तू ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, हे स्नान कधी करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा.
चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून स्वामी समर्थांची तुमच्या घरावरती, मुलांवरती, कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. मी तुम्हाला जो हा उपाय सांगत आहे तर हा उपाय आपल्याला बुधवारी म्हणजेच पंचवीस जूनला करायचा आहे. या दिवशी स्नानाचा शुभ मुहूर्त असणार आहे पहाटे चार वाजून पाच मिनिटांपासनं ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत. या मुहूर्तावरती स्नान करणे आपल्याला शास्त्रामध्ये अत्यंत चांगले मानले गेले आहे आणि म्हणूनच या वेळेमध्ये तुम्हाला स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या वेळेमध्ये तुम्हाला नाही शक्य झालं तर तुम्ही जेव्हा स्नान करता त्यावेळी तुम्हाला ही वस्तू जी आहे तर ती आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. याचे तुम्हाला खूप चांगले शुभ परिणाम बघायला मिळतील, कारण काही दिवसाचे महत्त्व हे खूप महत्त्व जास्त असते. त्याचा चांगला परिणाम हा आपल्या प्रगतीवरती, जीवनावरती होत असतो. ज्येष्ठ अमावस्येला सर्वार्थ सिद्धी योगासोबतच गडयोंग योग तयार होत आहे आणि वृद्धी योग सुद्धा शुभ योग यासारखे देखील योग या दिवशी निर्माण झालेले आहेत आणि या योगामध्ये आपण जर स्नान केले तर याचं फळ हे आपल्याला खूप अधिक पटीने प्राप्त होतं. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील लहानातील लहान मुलांपासनं ते मोठ्यातील मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनीच हा उपाय करायचा आहे, कारण अमावस्येला स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि बऱ्याच वेळा कष्ट करून आपली इच्छा पूर्ण होतच नसते आणि असंही नाही तर आपल्या प्रयत्नांना यश देखील मिळत नसतं. तर आपल्या प्रत्येक कामात आपल्याला यश मिळवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या कुंडलीतील ग्रह वास्तुदोष मजबूत होण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच जीवनातील आपल्या भरपूर पैसा मिळावा, माता लक्ष्मीसोबतच कुबेराची आपल्यावरती कृपा व्हावी आणि यासाठीच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रयत्न करतो परंतु आपल्या प्रयत्नांना यश मिळतच नाही. त्याचबरोबर कष्ट, मेहनत आणि प्रामाणिकपणे सर्व करूनही जर आपल्याला फळ मिळत नसेल, त्याचबरोबर घराची, कुटुंबाची, मुलांची प्रगती ही थांबून गेलेली असेल, प्रत्येक कामामध्ये अपयश मिळत असेल, असे काही लोक असतात ना, त्यांना आपली झालेली प्रगती जी आहे तर ती बघवत नाही आणि काय होतं त्यामुळे त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घराला लागते, घरातील मुलाबाळांना लागते आणि यालाच आपण शत्रुपीडेचा त्रास म्हणतो. किंवा काही लोकांना काहीतरी जे बाहेरच्या शक्ती असतात तर ते करण्याची सवय असते, त्यामुळे घरावरती कधीतरी करणी बाधा किंवा वाईट बाधेंचा त्रास जो आहे तर तो आपल्याला अमावस्या तिथीला, पौर्णिमा तिथीला खूप प्रामुख्याने जाणवत असतो.
तुम्ही जर बघितलं तर अमावस्या तिथी जवळ आली की घरामध्ये भांडण, कटकट, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असेल. त्याचबरोबर घरामध्ये पैशाला पैसा हा लागत नसेल, घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहत नसेल, अनेक प्रकारच्या तुमच्या इच्छा आहेत, धनप्राप्ती, लक्ष्मी प्राप्ती, नोकरी संबंधित, कर्जमुक्ती संबंधित या तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल. त्याचबरोबर प्रत्येक कामाचं तुम्हाला पुण्य मिळावं, तुम्ही जे काही दान करताय, धर्म करताय, स्तोत्र मंत्र यांचं पठण करताय तर त्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळावं, यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. बघा, पितृदोष ज्या वेळेस घराला लागतो त्यावेळेस घरामध्ये खूप आपल्याला त्रास जाणवत असतात, आपल्या कुटुंबाची प्रगती थांबून जाते, मुलाबाळांची प्रगती थांबून जाते आणि त्यामुळेच पितृदोषामध्ये जर आपण कितीही उपाय करा, सेवा करा, त्याचं फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळेच आपल्या जीवनातील सर्व पितृ, शत्रू आणि त्याचबरोबर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत तर त्या पूर्ण व्हावा, सर्व दोष नष्ट व्हावे, करणे बाधा, वाईट बाधा, नकारात्मकता यासारखे सर्व दोष नष्ट व्हावेत, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर अमावस्या तिथीच्या दिवशी बुधवारी सकाळी लवकर उठायचं आहे आणि सकाळी आठ वाजायच्या अगोदर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. मी जो टायमिंग सांगितलेला आहे त्या टायमिंगमध्ये जर केला तर अतिशय उत्तम. त्यानंतर आंघोळीसाठी तुम्ही गार, गरम, थंड कोणतंही पाणी घेऊ शकता, काहीच अडचण नाही आहे. त्यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये ह्या ज्या दोन तीन वस्तू सांगणार आहे तर त्या ठेवायच्या आहेत. काळे तीळ तुम्हाला एक चमचाभर ठेवायचे आहे, गंगाजल ठेवायचं आहे आणि दोन ते तीन तुम्हाला तुळशीची पानं तुम्हाला त्यामध्ये ठेवायची आहे. ह्या तीनच वस्तू तुम्हाला लागणार आहे आणि ह्या तीन वस्तू तुम्हाला तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. आंघोळ करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं पठण करायचं आहे किंवा हा जो मंत्र मी तुम्हाला सांगत आहे त्याचंही तुम्ही पठण करू शकता. गंगेच यमुनेचैव गोदावरी नर्मदा सिंधू कावेरी जलस्मिन सिंधी कुरु हा जो मंत्र आहे तर तो याचा अर्थ असा आहे, ज्या काही पवित्र नद्या आहेत गंगा, गोदावरी, गायत्री, नर्मदा, सिंधू, कावेरी यासारख्या सर्व पवित्र नद्यांचं पाणी जे आहे तर ते माझ्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आलेलं आहे आणि त्याचबरोबर माझ्या जीवनातील जे काही सर्व दोष आहेत तर ते संपलेले आहे. हा मंत्र तुम्ही पठण करू शकता. आता तुम्हाला जर म्हणता येत नसेल तर तुम्ही ह्या सर्व वस्तू टाकत असताना तुम्ही हा व्हिडिओ लावून देऊ शकता आणि वस्तू टाकत असताना या मंत्राचं पठण म्हणजे श्रवण सु तुम्ही करू शकता, याने सुद्धा तुम्हाला फायदा होईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे, नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि अंघोळ करत असताना परमेश्वराला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील जे काही सर्व दोष, अडचणी, संकटे आहेत तर ते सर्व दूर झालेले आहे, त्याचबरोबर सर्व संकटे संपलेले आहे आणि माझी खूप प्रगती झालेली आहे. असा हा उपाय जो आहे तर तो तुम्हाला करायचा आहे. करून बघा, तुम्हाला फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.